Head south. Turn left onto National Highway 848. Head south. Turn left onto National Highway.
आता आम्ही चाललोय शिर्डीला आणि आलोय कार्तिक संच्या घरी. आता कार्तिक तयारी करतो, तुम्ही पाहू शकता ना. आता पॅन्ट बिन घालतं, पॅन्ट टाईट झाली तर काही सांगू शकत ना. ही तयार होऊन आले तिकडूनच घरशीच. आम्ही काही ब्लॉग चालू केला ना घरशी. आता बघू कार्तिकची तयारी व्हायला किती टाइम लागतं. तयार झाली, ड्रेस बीस घेतले बघ, कसं कशी दिसतं बघ.
लावायची.
तुम्ही लेवले तर बघ. घेतले आता. आमचा नंबर आहे 601. आता निघतो दर्शनाला. टाळ्याशी मस्ती करतो अंगांचं तिथलं आहे ना, म्हणजे बॅग बिग जेवण. आता बघू किती पार्टी आज, उद्या पार्टी होणार, उद्या पार्टी भेटेल मस्त. बाबा मंदिर, साईबाबा मंदिर कलश. आणि इथं चालले शॉपिंग. लाड लाड करण्याला नेलं शिर्डीला. डेकोरेशनला माणसं आहेत दोन. नीट बनव, पैसे नाही भेटणार कार्तिक.
येतो मी बाजूला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. Shirdi railway stand, Manmad. आता दर्शन झाला शिर्डीचा, रात्रीत दर्शन केलं. आता निघू त्र्यंबकेश्वरला.
बाबा येतो पुढच्या वर्षी.
ओम साईराम.
पाणी चालू झाला बघ.
असते एकटीलाच. दही का माझा मिसळ बघ कार्तिक शॅट. हे झाला गे, झाला का हो? छत्रपती शिवाजी महाराज. त्र्यंबकेश्वर मंदिर ज्योतिर्लिंग. सजी वेटिंग बघून सगळी पब्लिक वापस येतात रिटर्न. 20 मिनिटं झाल्या. ओला बघू आता कशी राहतात लाईनीला राहता राहता कोमास्तान घे याचाच चेहरा कोमाजला 20च मिनिटां. मामाने टकलीच बुद्धी. दोन हॉल पार केला, आता दोन हॉल बाकी आहेत. एक तास लागला दोन हॉलला. एक हॉल आता राहिला बाकी, तीन हॉल पार केलं, 1.5 तास लागला. आता याला अर्धा तास पकडून चालू, म्हणजे 2 तास आले याला. कसं लागतं बघ. समाधी. 2 तासानंतर फायनली एंट्रीला. इथं नंदीचं दर्शन की अर्धा तास वेटिंग मंदिराच्या समोर येऊन. बरोबर फुलं कोमाजली, दमदमली आणि बसायला दिले. अडीच तासानंतर फुलांची हालत पाहू शकता.
फायनली 3 तासानंतर पोहोचला मंदिरात. 3 तासानंतर दर्शन झाल्यानंतर बाहेर पडलो. तर मंदिराची व्हिडिओ पाहू शकता. भिवंडी इथं ब्लॉग एंड करतो. ब्लॉग बनवायला लई कटाळा येतं, कारण तुम्ही बघाच ना माझा ब्लॉग, म्हणून कटाळा येतो.